नमस्कार, मी सुसेन महाराज नाईकवाडे, शब्दरत्न वक्तृत्व प्रशिक्षण केंद्र, शाखा मुंबई, पुणे, अहमदनगर. आज एक महत्त्वाचा विषय तुम्हाला या ठिकाणी सांगतोय आणि ते म्हणजे बरेच लोक भाषण करत असताना गायनाचा प्रयत्न करतात. त्या लोकांसाठी खास सांगतो, भाषण करत असताना गायन जमत असेल तर करा, नाहीतर करू नका. आहे त्या भाषणाचं इम्प्रेशन काही लोक गायनमध्ये घेऊन कमी करतात. खरं तर व्याख्यान करताना जास्त गायन नसावं मध्ये. बऱ्याच व्याख्यात्यांचं तुम्ही गायन बघितलं म्हणून तुम्ही गायनाचा प्रयत्न करता. गायनामध्ये ताल आणि स्वर जर व्यवस्थित असेल तर ते तुमचं गायन चांगलं वाटतं, नाही तर भाषणात गायन चांगलं वाटत नाही. बरेच लोक तालही नाही, स्वरही नाही आणि मग ते गायनाचा प्रयत्न करतात, तर ते गाऊ नका, मग ते सरळ बोला. उदाहरणार्थ, माझ्या झोपलेल्या पिल्या कसं जगाया पाहिजे, सूर्य झोपतो का कधी, असं वागाया पाहिजे. हे कवितेतलं जरी असलं तरी ते तुम्ही <clears throat> यमक जुळवून बोला. किंवा असे जगावे छाताडावर आव्हानाचे लावून अत्तर, नजर रोखुनी नजरेमध्ये आयुष्याला द्यावं उत्तर, करून जावे असे काही दुनियेतून या जाताना आणि गहीवर यावा जगास साऱ्या निरोप शेवटी घेताना, निरोप शेवटी घेताना. असं यमक जुळवून बोला त्याला, म्हणजे ते गात बसू नका. काही लोक असं बोलतात, असे जगावे छाताडावर आव्हानाचे लावून अत्तर, नजर रोखुनी नजरेमध्ये आयुष्याला द्यावं उत्तर, करून जावे असे काही दुनियेतून या जाताना, गहीवर यावा जगास साऱ्या निरोप शेवटी घेताना. बरेच लोक गायन जमत नाही तरी गातात. आता मी गाऊन दाखवलं तुम्हाला, <clears throat> ठीक आहे, थोडं बहुत मला स्वराचं आणि तालाचं ज्ञान असल्यानं माझं थोडं बरं वाटेल, थोडं बरं वाटेल, पण तुमचं प्रत्येकाचं गाताना बरं वाटणार नाही. मग ते गाऊ नका ना, ते थेरीमध्ये घ्या, ते कवित्वात नका घेऊ, म्हणजे ते पद्यात नका म्हणून तुम्ही ते गद्यामध्ये घ्या ना. काय गद्यात घ्यायचंय आणि काय पद्यात घ्यायचंय हे सुद्धा लक्षात आलं पाहिजे. हीच तर आहे वक्तृत्वाची साधना. जे जमत नाही ते करायचं नाही, जे जमतंय त्याच्यावर फोकस करा. गायन जमत नाही, वक्तृत्वामध्ये गायन घेऊ नका, पण गायनातले तुम्हाला काही शब्द भावले आहेत, तुम्हाला काही वाक्य भावले आहेत आणि ते तुम्हाला घ्यावेसे वाटतात. काही कवितेचे वाक्य तुम्हाला भावले, ते तुम्हाला वक्तृत्वात घ्यावे वाटतात, पण सरळ सरळ घ्या ते गद्यामध्ये, त्याचं यमक जुळवा सरळ सरळ आणि सरळ बोला. ते ते गात बसू नका. गायन गायन करत बसला तुम्ही उघडे पडाल. आणि तुमचं काही लोकांचं वक्तृत्व चांगलं असतं, गायन चांगलं नसतं, मग तुम्ही उगाच गायनाचा प्रयत्न करता. मग वक्तृत्व चांगलं आहे ना, तुमचं जे काही कवितेचे शब्द आहेत, जे काही शेरो शायरीचे शब्द आहेत ते गद्यात बोला, पद्यात बोलू नका.
या पद्धतीनं वक्तृत्वाची साधना घर बसल्या करू शकता. तुम्ही बऱ्याच लोकांनी यूट्यूब चॅनल, आपलं सुसेन नाईकवाडे ऑफिशियल नावाचं यूट्यूब चॅनल आहे, ज्या लोकांनी सबस्क्राईब केलं नाही ते सबस्क्राईब करून ठेवा, कारण वक्तृत्वाची साधना कशी करावी असे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला येत राहतील आणि घर ब घर बसल्या आपले व्हिडिओ पाहूनच तुम्हाला वक्तृत्वाची साधनासुद्धा करता येईल. त्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि आपलं पुस्तक आहे भाष भाषण करण्यासाठीचं, सगळे भाषणं त्या पुस्तकात आहेत. मौतीचं भाषण, वाढदिवसाचं भाषण, सगळ्या महापुरुषाच्या जयंतीचे भाषणं, राजकीय भाषणं, सगळे भाषणं एकाच पुस्तकात आहेत. त्या पुस्तकाची किंमत आहे साडेतीनशे रुपये. ज्या लोकांना पुस्तक पाहिजे त्यांनी माझ्या याच नंबरला सत्त्याण्णव चौसष्ट बावन्न अडुसष्ट अठ्ठ्याऐंशी या नंबरला साडेतीनशे रुपये फोनपे किंवा गुगल पे करून त्याचा स्क्रीनशॉट आणि तुमचा संपूर्ण पत्ता पाठवा. पत्ता पाठवत असताना तुमचा पिनकोड, मोबाईल नंबर, तुमचं संपूर्ण नाव, पत्ता व्यवस्थित एकाच मॅसेजमध्ये पाठवा. धन्यवाद. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत थांबूया. जय जिजाऊ, जय शिवराय.